शुभ दिवस. छातीमध्ये जळजळ होणे, करपट ढेकरा येणे, तोंडाला पाणी सुटणे, तोंड कडू पडणे, पोट फुगणे आणि गिळताना त्रास होणे, तसेच घोगरा आवाज येणे, यापैकी कोणतेही लक्षण तुम्हाला दिसल्यास, जाणवल्यास किंवा किंवा वरील पैकी कोणताही त्रास झाल्यास प्रथम तुम्ही काय करायचं? तिखट, तेलकट, आंबट आणि मसालेदार पदार्थ पूर्णपणे बंद करा. काय करा? पूर्णपणे बंद करा. तेलकट खाऊ नका, तिखट खाऊ नका, आंबट आणि मसालेदार पदार्थ अजिबात खायचे नाही. हे काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. असा जर तुम्हाला त्रास झाला, वरीलपैकी कोणतीही लक्षणे आढळली, मग छातीत जळजळ होत असेल, करपट ढेकरा येत असतील, तोंडाला पाणी सुटत असेल, तोंड कडवट कडू पडलं असेल, पोट फुगत असेल, गिळताना त्रास होत असल्यास, आवाज घोगराच असेल, तर फक्त एक करायचं, आधी पथ्य पाळायचं. कोणती पथ्य पाळायची? तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ आणि आंबट हे पूर्णपणे बंद करायचं. बस, तुमचा निम्मा आजार इथंच बरा होतो, तुमच्या तक्रारी इथंच पूर्ण बरा होत्या. आणि हे करत असताना कोणती काळजी घ्यायची? तर रात्री जेवण रात्रीच्या जेवणानंतर एक दोन तासाने झोपायचं, लगेच झोपायचं नाही. रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपू नका, दोन तासाने झोपा. दोन, एकाच वेळी पोटभर जेवू नका, थोडे थोडे खायचे. एकदाच पोट भरून कधीही जेवू नका. हा, थोडे थोडे खा. आणि तीन, रात्री झोपताना डोक्याखाली उशी घ्या, कारण आपण जे अन्न खातो, जे ऍसिड तयार होतं, ते अन्ननलिकेतून तोंडाकडे येण्याची शक्यता असते. त्यामुळे ही काळजी सुद्धा आपण घेतली पाहिजे. काय करायचं? कोणती काळजी घ्यायची? रात्रीच्या जेवणानंतर दोन तासानं झोपणे.
लगेच झोपायचं नाही, रात्रीच्या जेवणानंतर दोन तासांनी झोप झोपायचं. एकदाच पोट भरून खायचं नाही. हा, तुम्ही थोडे थोडे खाऊ शकता. आणि डोक्याखाली उशी घ्यायची एवढ्यासाठीच की आपले ऍसिड पोटातील ते अन्ननलिकेतून तोंडाकडे येऊ नये म्हणून डोक्याखाली उशी घ्या. एवढं जरी केलं तरी तुम्हाला तुमचा होणारा त्रास पूर्ण बंद होणार आणि होईल. एवढेच करा फक्त, तुम्हाला कोणताही उपाय करायची गरज नाही. आता मी जे सांगितलं तेवढं करा, तुम्हाला कोणताही उपाय करायची गरज नाही. पण तरी देखील तुम्हाला असा त्रास झाल्यास, यापैकी कोणतेही लक्षण झाल्यास काय करायचं, तर सकाळ संध्याकाळ जेवणानंतर एक केळी खायची, एक केळी खायची. कधी? जेवणानंतर. नसेल तर जेवणानंतर ताक प्या, जेवणानंतर ताक प्यायला. दोन्हीपैकी कोणताही उपाय करा, ताक तरी प्या, नाहीतर एक केळी जेवणानंतर रोज खायची. तुमची तुम्हाला होणारा त्रास बंद होईपर्यंत खायची. तुम्हाला जो त्रास होतो, तोंडाला पाणी सुटते, तोंड कडवट पडते, छातीत जळजळ होतं, करपट ढेकरा येतात, पोट फुगतंय, गिळताना त्रास होतोय, आवाज घोगरा येतोय, यापैकी कोणताही त्रास तुम्हाला होत असल्यास हा त्रास बंद करण्यासाठी, बंद होण्यासाठी, बंद होईपर्यंत हा उपाय करायचा. आपल्याला हा उपाय कायमचा करायचा नाही, तेव्हा हा उपाय तुम्ही जरूर करून पहा. पण हा उपाय करण्याच्या आधी तुम्ही रात्री जेवण केल्यानंतर एक दोन तास झोपू नका, पोट भरून जेवू नका, थोडे थोडे खा आणि झोपताना डोक्याखाली उशी घ्या. एवढं जरी केलं तर तुम्हाला कोणताच उपाय करण्याची गरज भासणार नाही. कारण मला तर असं वाटतंय उपाय करण्यापेक्षा किंवा रोगावर उपचार करण्यापेक्षा रोगावर उपचार करण्यापेक्षा रोग होऊ न दिलेला बरा, असं माझं वैयक्तिक ठाम मत आहे. रोगावर उपचार करण्यापेक्षा रोग होऊ न दिलेला बरा. तेव्हा आताच काळजी घ्या आणि उद्यापासून हा मी जे सांगितले आहे ते करा. बघा तुमचे होणारा त्रास, तुम्हाला जर त्रास होत असेल तर ते आपोआप बंद होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास लाईक करा, कमेंट्स करा, इतरांना शेअर करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. पण हा त्रास होऊ नये म्हणून हे तुम्ही नक्की करून पहा. काय नाही, फक्त कोणती काळजी घ्यायची? रात्रीच्या जेवणानंतर दोन तासाने झोपायचं, लगेच झोपायचं नाही. एकदाच पोट भरून खायचं नाही, थोड्या थोड्या अंतरानं खायचं आणि झोपत असताना डोक्याखाली उशी घ्यायची. एवढं जरी केलं ना तरी बस झालं. बघा करून तुम्ही. तेव्हा पूर्ण विराम घेतो. धन्यवाद.